हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी व्हेज पुलाव बनवत आहे आणि घरात फ्रेश भाज्या असल्या की सर्वांना आठवण येते ती म्हणजे सगळ्यात अगोदर व्हेज पुलावची. तर असंच काहीसं माझ्याबरोबरही झालं. तुम्हाला पण असंच होतं का नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर छान फ्रेश वाटाणा होता, बटाटा होता आणि फ्लावरही होता. तर म्हटलं चला आज व्हेज पुलाव तर बनवायलाच पाहिजे. तर मस्त भाज्या सर्व छान कापून घेतल्या मी. त्यानंतर एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालत आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मी लांब लांब स्लाईसमध्ये कांदा टोमॅटो कट करून ठेवलेला आहे ऑलरेडीच. तर यामध्ये त्या अगोदर काही मी खडे मसाले घालते. खडे मसाल्यामध्ये तेजपत्ते घातलेले आहेत दोन आणि चक्रीफूल घातलेलं आहे एक. बस एवढेच ते खडे मसाले मी जास्त वापरत नाही, कारण त्याने जास्त खूप फ्लेवर जास्त तिखट येतो त्यामुळे. आणि दोन मोठे कांदे मी मस्त स्लाईस स्लाईसमध्ये असे कट करून ठेवलेले होते. कांदे पण यामध्ये घातलेले आहे. कांद्याला जास्त लालसर करणार नाही आहे मी, अगदीच थोडासा हलकासा ब्राऊन कलर येईल तर लगेच टोमॅटो यामध्ये मी टाकणार आहे. तर टोमॅटो देखील ऑलरेडी मी कट करून ठेवलेला आहे. कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर मी टोमॅटो यामध्ये टाकलेला आहे. टोमॅटोला एक दोन मिनटे परतून घेते. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पण मी पेस्ट बनवून ठेवलेली आहे ऑलरेडी. एक चमचा पेस्ट मी यामध्ये घालते. पेस्ट घातल्यानंतरही साधारणतः अर्धा मिनिट आपण छान फ्राय करून घेऊया सर्व व्यवस्थित. तर पहा, कांदा टोमॅटो आलं लसणाची पेस्ट हे मी छान तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी एक चमचा मीठ टाकत आहे, चवीनुसार आपण घालायचं आहे. एक चमचा मी साधारणतः मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकत आहे. हळद मीठ टाकल्यानंतरही चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भाज्या कट करून घालायच्या आहेत. तर मी ऑलरेडी भाज्या धुवून स्वच्छ धुवून कट करून ठेवलेल्या आहेत. तर भाज्यांमध्ये मी इथे फ्लावर, बटाटा आणि वाटाणा छान धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये मी घालत आहे. आणि आता भाज्याही तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत साधारणतः एक दोन मिनिटे. तर पहा, सर्व भाज्या ज्या आहेत ते मी मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर टाकत आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकलेला आहे आणि एक चमचा मी इथे चिकन मसाला टाकलेला आहे. तर मसाले आपण आपल्या आवडीनुसार घालायचे आहेत जे पण हवेत आपल्याला. आणि मसाले घातल्यानंतरही पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते मी. छान आता व्यवस्थित मिक्स झालेला आहे सर्व भाज्या आणि जे मसाले आहेत सर्व छान एकजीव मिक्स झालेले आहेत. तर आता यामध्ये धुवून ठेवलेला तांदूळ मी टाकत आहे. पाण्याला स्वच्छ दोन तीन वेळा पाण्यामध्ये मी कोलम तांदूळ वापरलेले आहे तिथे.
सर्व तांदूळ मी आता यामध्ये घातलेला आहे. आणि आता यामध्ये पाणी घालून अर्धा तास स्लो टू हाय फ्लेमवर पुलाव भात आपण शिजवून घेऊया. तर पहा, भाताच्या आणि भाजीच्या क्वांटिटीप्रमाणे यामध्ये पाणी मी घालत आहे. तर साधारणतः ग्लासच्या हिशोबाने तर मी मोठे मो दोन ग्लास पाणी घातलेलं आहे यामध्ये. पुन्हा एकदा मीठ चेक करायचं आहे व्यवस्थित. तर इथे मी मीठ आणखी थोडंसं घातलेलं आहे कमी असल्यामुळे. आणि आता स्टार्टिंगला गॅसची फ्लेम हाय ठेवत आहे मी दहा मिनिटे. तर पहा, मस्त उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालत आहे मी. आणि आता स्लो फ्लेमवर आपल्याला पंधरा मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर पहा, आता मी झाकण ठेवलेलं आहे, पंधरा मिनिटे झालेली आहेत. मस्त आपला पुलाव भात इथे तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटे असेच वाफेवरती ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर आणखी छान भात शिजतो थोडासा. तर पहा, मस्त मोकळा सुटसुटीत छान असा पुलाव भात आपला तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा video नक्की मला कमेंटमध्ये कळवा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशा एका छान रेसिपीसोबत. तर बाय बाय.